नमस्कार मित्रांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थामध्ये मी Vijay Patil, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपल्या जळगाव ऑफिसला जुन्नर तालुका अध्यक्ष, आपलं निफाड तालुका अध्यक्ष दत्तात्रय भाऊ आज आपल्या ऑफिसला आले. कालच आले होते, गाडी वगैरे खाली झाली त्यांची. जसा फोन आला तसं म्हटलं जवळच ऑफिस आहे, जवळच खाली होत होती. आले, मस्त रात्रभर थांबले एकदम. आपल्या संस्थेबाऱ्यामध्ये गप्पा गोष्टी झाल्या, दोन शब्द इकडे तिकडच्या, कशी काय संस्था वगैरे, असं तसं, इकडे काय मदत चालू आहे, तिकडे कशी चालू आहे. तर भावांनो, फर्स्ट टाइम दत्तात्रय भाऊ आपल्या ऑफिसला आले आणि एकदम भारी वाटलं त्यांना सुद्धा, आम्हाला सुद्धा. आता आपले सगळे जण इथं सभासद, पदाधिकारी सगळे जण आहेत. अशी दादा आहेत, बाळू दादा आहेत आणि आपले शिंदे साहेब आहेत आणि आपले संदीप भाऊ आणि भाऊ, हां, निसाबाई, निजाबाई बी आहे. कालच आले गुजरातवरनं, सुरतवरनं. तो निजाबाई भी है. सबके हाथ से और सबके सामने दत्तात्रय भाऊ इनका सत्कार किया अपना ऑफिस पे, बहुत बढ़िया लगा. दत्तात्रय भाऊ, तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर. विजय भाऊचं काम एक नंबर आहे भावांनो. ना जळगाव जिल्ह्यात केव्हा बी या, ऑफिसला भेट द्या एकदा तरी. नमस्कार, जय हिंद.